जुन्नर तालुक्यात आल्यानंतर प्रत्येकाच्या मनात एक ऊर्जा निर्माण होती आणि प्रत्येक जण म्हणतो आयुष्यात फक्त लढ म्हणा, म्हणून तुमच्या सर्वांसाठी घेऊन येत आहे महाराष्ट्रात गाजलेली गवळण, ज्यांच्या आवाजामध्ये गाजलेली गवळण तीच म्हणजे खऱ्या अर्थाने लग्न सोहळ्यामध्ये वरवळणीसाठी जिला मान दिला जातो, बारशासाठी नाव ठेवण्याचा मान तिला दिला जातो, तिला आपल्या संस्कृतीत मावळण असं म्हटलं जातं. आणि श्रीकृष्णाच्या आणि राधिकेच्या प्रेमाची वृंदावनातील गाजलेली ती सुरील मैफेल म्हणजे तिला गवळण म्हटलं जातं. आणि अशीच ही सुंदर गवळण खऱ्या अर्थाने घेऊन येत आहेत मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. आणि जुन्नर तालुक्यात आल्यावरती फक्त लढ म्हणा, महाराष्ट्राची स्वर रागिणी, संगमनेर तालुक्याची आन बान शान, अकोले तालुक्याची लाडकी गायिका म्हणून जी महाराष्ट्रभर गाजली आहे, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना फेम वर्षाजी एखंडे आपल्या समोर हे गाणं सादर करत आहे, ही गवळण सादर करत आहे. वर्षाजी यांच्यासाठी एकदा टाळ्यांचा वर्षाव झाला पाहिजे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. साक्षात ह्या गवळणीच्या माध्यमातून श्रीकृष्णाच्या भेटीला आपण वृंदावनात जाणार आहोत आणि ऐकणार आहोत मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. वर्षाताई गाजल्यात, बरोबर की नाही? चांगल्या गाडीतून फिरताय, चांगला मोबाईल वापरतायत, पण त्याच्या मागे वर्षाताईची किती मेहनत आहे, वर्षाताईने किती मेहनत केली आहे, त्याच्यामुळे ती गाजतीये, हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. तर महाराष्ट्रातला मराठी माणूस मोठा झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
हॅलो. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. हे मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हता रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिल उपवासी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिल उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. हे मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हता रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.